जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहुयात महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव तीन जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजीचे. सिल्लोड आवक आहे पाच हजार चारशे पंचेचाळीस, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार चारशे, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे व सरासरी पाच हजार पाचशे. भोकरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक हजार एक क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पंचवीस व सरासरी पाच हजार तीनशे. परतूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोनशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे व सरासरी पाच हजार चारशे. किनवटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीनशे सदुसष्ट क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार चारशे साठ व सरासरी पाच हजार तीनशे पंचवीस. राळेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठ हजार क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे नव्वद व सरासरी पाच हजार पाचशे वीस. राजुराचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन हजार आठशे पंच पासष्ट क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास व सरासरी पाच हजार चारशे पंधरा. भद्रावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी चार हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंचवीस व सरासरी पाच हजार दोनशे अडोतीस. अकोटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन हजार दोनशे ऐंशी क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पंच्याऐंशी व सरासरी पाच हजार सहाशे. जालन्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे त्रेसष्ट क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे पन्नास व सरासरी पाच हजार तीनशे पन्नास. घाटंजीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक हजार नऊशे नव्वद क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पासष्ट व सरासरी पाच हजार पाचशे. देऊळगाव राजाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन हजार दोनशे बावीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पंचावन्न, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पंच्याण्णव व सरासरी पाच हजार पाचशे पन्नास. काटोलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चारशे बत्तीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार शंभर, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पंचवीस व सरासरी पाच हजार तीनशे वीस. हिंगणघाटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सात हजार क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे तीस व सरासरी पाच हजार तीनशे पन्नास. वर्धाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीनशे पन्नास क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे व सरासरी पाच हजार चारशे. मारेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाचशे सहा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास, सरासरी पाच हजार चारशे पन्नास. चिमूरचे बाजारभाव पाहूयात.
आवक आहे एक हजार पाचशे तीस क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार चारशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे व सरासरी पाच हजार चारशे पन्नास. पुलगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन हजार पन्नास क्विंटलची व बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार सातशे एक्केचाळीस व सरासरी पाच हजार सहाशे पंचवीस. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.